आज आपण मनाचे श्लोक क्रमांक त्रेसष्ट मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील बोध आणि अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनी वेवाद लागे, करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की घरी कामधेनू गोमाता असून देखील आपण दुसरीकडे ताक मागत फिरतो आहे. हरिबोध अर्थात परमेश्वराबद्दलचं ज्ञान मिळवायचं सोडून इतरांशी वादविवाद करत वेळ घालवतो आहे. आपल्याकडे मागेल ते देणारा चिंतामणी असताना आपण त्याच्याकडे काचेचे तुकडे मागतो आहे. मित्रांनो, राम नामाच्या ऊर्जेमध्ये कल्पतरू व कामधेनू प्रमाणे इच्छा पूर्ण करण्याची ताकद असते. याकरिता हे नाव मनापासून प्रेमाने व विश्वासाने घेतले गेले पाहिजे. परंतु परमेश्वराबद्दलचं ज्ञान नसल्याने आपल्याकडे कामधेनू असून देखील आपण दुसऱ्यांकडे मदत मागत फिरतो. तसंच रामाच्या सानिध्यात जाताना सकारात्मक विचार घेऊन जावे लागते. या विरुद्ध रामासारख्या कल्पवृक्षाच्या तळी उभा असलेला दुर्दैवी माणूस जर आपल्याच दुःख व शोकांची उजळणी करत राहिला तर त्याला दुःख व शोकाशिवाय दुसरं काय मिळणार? अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि घर पर कामधेनु गोमाता होते हुए भी हम छाछ मांगते फिर रहे हैं. हरिबोध अर्थात भगवान के बारे में ज्ञान पाने के बजाय दूसरों से बहस करने में अपना समय बिता रहे हैं. हमारे पास जो मांगो वो देने वाला चिंतामणि है, फिर भी हम उससे कांच के टुकड़े मांग रहे हैं. दोस्तों, राम नाम की ऊर्जा में कल्पतरु और कामधेनु के समान कामनाओं को पूर्ण करने की शक्ति है. इसके लिए इस नाम को हृदय, प्रेम और विश्वास के साथ लेना चाहिए. लेकिन भगवान के बारे में ज्ञान न होने की वजह से हमारे पास कामधेनु होते हुए भी हम दूसरों से मदद मांगते फिरते हैं. इसी प्रकार राम के सानिध्य में जाते समय भी सकारात्मक विचार रखने होंगे. इसके विपरीत यदि अभागा मनुष्य राम जैसे कल्पवृक्ष के नीचे खड़ा होकर अपने ही दुखों और संतापों को दोहराता रहे तो उसे दुख और संताप के अतिरिक्त और क्या मिलेगा. अर्थ English.
In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, even though we have Kamdhenu cow at home, we are still begging for buttermilk. Hari Bodh, that is, instead of gaining knowledge about God, we are spending time arguing with others. We have Chintamani with us, who gives whatever you ask for. Yet we are asking him for pieces of glass. Friends, the energy of name of Ram has the power to fulfill wishes like the Kalpavruksha. For this, the name should be taken with heart, love and faith. But due to lack of proper knowledge about God, despite having Kamdhenu with us, we keep on asking for help from others. Similarly, while going in the presence of Ram, one has to have positive thoughts. On the contrary, if an unfortunate man stands under a wish-fulfilling tree like Rama and keeps repeating his own sorrows and sufferings, then what else will he get except sorrow and suffering?
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.